शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटीगाठी वाढलेल्या आहे. राष्ट्रवादीमध्ये नेमकं चाललं काय?
नाही, सध्या आता ते भेटीगाठी म्हणजे आता एकमेकाला भेटतात, एकाच परिवार असल्यामुळे ते भेटतात. ह्याचा अर्थ वेगळं काढण्यामध्ये काय अर्थ नाही.
काही शक्यता आहे का एकत्र येण्याची? ज्या पद्धतीचे
काका पुतणे एकत्र येतील, अनेक बैठकी होत आहे, बंद दाराआड चर्चा होत आहे.
नाही, आले पाहिजे, आले चांगलं आहे. आले की एक चांगला होईल, पक्ष मजबूत होईल आणखीन, आणि काम करायला व्यवस्थित संख्या वाढेल असं आहे.
सगळ्या कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे स्थानिक पातळीवर? कारण ज्या पद्धतीनं वेगळे झाले त्यानंतर पुन्हा आता एकत्र होईल, काय चर्चा आहे?
नाही, चांगलं आहे ना. वेगळं होतात राजकारणामध्ये, थोडाफार नाराजी असते, वेगळं होतात, मग पुन्हा एकत्रित येतात. कुटुंब एकत्रित झाला पाहिजे हे आमचा इच्छा आहे.
विदर्भामध्ये राष्ट्रवादीचं काही लक्ष दिसत नाही फार, म्हणजे मंत्रिपद नाही, त्या मानानं एक राज्यमंत्रीपद दिलं, संघटन बांधणी नाही, चाललं काय राष्ट्रवादीमध्ये? अजितदादा एकदा सत्ता आली की विदर्भाला विसरले असं झालंय का?
नाही नाही, आता असं काय नाही आहे. आता ते सगळ्या आता मंत्रिमंडळामध्ये थोडाफार संख्या कमी असल्यामुळे सगळ्यांना थोडाफार आपल्याला जागा देणं गरजेचं होतं. त्या दृष्टिकोनातून सध्या आपल्यावर थोडा इकडे विदर्भामध्ये थोडा मंत्रिपद येऊ शकला नाही, परंतु ठीक आहे, 2 वर्षानंतर होईल काही काही ना काही.
2 वर्षानंतर आशा आहे का अजून तुम्हाला?
नाही, मला आशा नाही, परंतु कोणाला तरी विदर्भामध्ये मंत्रिपद मिळायला पाहिजे असं आमचा इच्छा आहे.
संघटनात्मक काय
नाही, संघटनाचा चालू आहे आता. ज्या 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 क्षेत्रामध्ये संघटन वाढवायला पाहिजे, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, या भागामध्ये आम्ही फिरत आहोत, आम्ही करत आहोत. संघटनचं आमचं जे बांध करायचं आहे ते बांध करत आहोत, आपण बांधत आहोत. आणि येणारा पुढचे जे महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद आहेत, ह्याच्या तयारीला आम्ही लागलेलो आहोत.
तुम्ही म्हटले 2 वर्षात काहीतरी होईल. मागं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की ऑडिट होणार आहे आणि त्यानुसार पुन्हा हे मिळेल, तसं होण्याचे चित्र आहे काही?
नाही, ठीक आहे. आता नवीन मुख्यमंत्र्यांचा विचार की चांगले मंत्री काम केले पाहिजे. त्यांचा ते 100 दिवसाचा त्यांनी कार्यक्रम आयोजित केला होता, 100 दिवसाचा त्यांनी रिव्ह्यू घेतलेला आहे. मंत्री झालं की मग आराम करण्यापेक्षा आपल्याला काम आउटपुट आला पाहिजे, असं प्रकारचं त्यांचं एक विजन आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री यांचं विजन पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून विकास झाला पाहिजे हा त्यांचा मुद्दा आहे.
काही मंत्री आराम करते असं वाटतंय काही?
काही मंत्री आराम करताय मंत्रिमंडळातले असं दिसतंय.
नाही नाही, असं काय मला तर वाटत नाही. सगळे आपल्या आपल्या कामा क्षेत्रामध्ये आपला या राज्यामध्ये कामाला लागलेले आहेत.
अजितदादा म्हणतात मी सकाळी 4 वाजता जाऊन रात्री 11 पर्यंत काम करतो.
नाही, ते काम करतातच ते. आपण सगळे पाहतच आहोत की अजितदादा 7 वाजता मंत्रालयामध्ये मी पाहिलेलं आहे की ते 7 वाजता जाऊन बसतात कधी कधी. असं प्रकारचं त्यांचं काम आहे, काम करण्याची पद्धत आहे. त्या दृष्टिकोनातून ते कामामध्ये काय हयगय करत नाहीत आणि काम व्यवस्थित झालं पाहिजे असं त्यांचंसुद्धा एक विजन आहे.
गटचूत
एकनाथ शिंदे कुठेतरी पहलगामला जाऊन आले, त्यामुळे टीका होत आहे त्यांच्यावर.
नाही, तर एकनाथ शिंदे जे जाऊन आले तिथे जे झाला हा वाईट झाला. म्हणजे हा एक प्रकारचा जे चित्र जे तिथे झालेला पहलगाममध्ये हा एक वाईट झालेला प्रदेशाकरता, आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्यावर आपलं देशाचे नेते ते जरूर काही ना काही त्याच्यामध्ये मार्ग काढतील.
जे मुस्लिम आहे त्यांना 48 तासात देश सोडायचा आहे, ती प्रक्रिया देशभर सुरू झालेली आहे. पाकिस्तानी लोक आहेत त्यांना.
म्हणजे ते जे देशाचे नाही त्यांना बाहेर जाण्याकरता सांगण्यात आलेलं आहे. असं प्रकारचं आपण आम्ही न्यूजमध्ये पाहत आहोत की अशा प्रकारचा देशामध्ये एक विचारसरणी तयार झालेला आहे.
गिरीश महाजन वेगळे गेले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वेगळे गेले तिथे, काही मनमुटाव आहे का सरकारमध्ये?
नाही, असं काय नाही. ते सगळे आता ते सगळे आपलं आपलं पर्यायाने सगळे जातात, जाऊन भेट देऊन आले हे चांगलं आहे.
माईक खाली आहे.
ते जाऊन भेट दिले एक, कारण की Maharashtra त ते सुद्धा भरपूर लोकांना इजा झालेला आहे, त्याच्या त्या दृष्टिकोनातून ते जाऊन आले असतील.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद.